नमस्कार, Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. मित्रांनो, आजपासनं मी एका खरं तर कठीण विषयाकडे, गुंतागुंतीच्या विषयाकडे वळणार आहे. एखाद वेळेस खूप माहितीपूर्ण किंवा एखाद वेळेस कंटाळवाणा असं वाटण्याची शक्यता आहे, पण हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे तो टाळून आपल्याला पुढे जाणं कठीण आहे. आजचा विषय म्हणजे ब्रह्मसूत्र. हा खरं तर ग्रंथ शिरोमणी म्हणायला हरकत नाही. म्हणजे काय आणि त्यात काय आहे ह्याच्याबद्दलची थोडीशी माहिती मी तुम्हाला देणार आहे. मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे प्रस्थानत्रयीपैकी वेदांताची मूळ माहिती उपनिषदांमध्ये आहे, पण उत्तरमीमांसा आणि वेदांत अर्थात यांचा मूळ ग्रंथ हा ब्रह्मसूत्रच आहे असे मान्य करण्यात येतं. खरं तर उपनिषदांचा निर्मिती काळ हा वेगवेगळा. खूप पूर्वी आपण याची चर्चा केली होती. अनेक गोत्र ऋषी म्हणजे ज्यांनी त्याची निर्मिती केली ते, मग त्यातले विषय वेगवेगळे, विचारधारा वेगवेगळ्या, काय महत्त्वाचं याचे निष्कर्ष जे लावले गेलेले आहेत ते वेगवेगळे, त्यात लिहिलेलं सर्व संस्कृत, त्यामुळे योग्य अर्थबोध हा सामान्यांच्या खरं तर पलीकडचा. आणि मग नॅचरली ही विविध मतं परस्पर विरोधी आहेत असा भ्रम निर्माण होणं वरवर बघताना असं वाटणं हे सहज शक्य आहे. मग यावरचा उपाय म्हणजे बादरायण व्यास यांनी लिहिलेलं ब्रह्मसूत्र. मी म्हटल्याप्रमाणे हा खरं तर सूत्रांचा शिरोमणी आहे असं म्हणायला हरकत नाही, पण तो सूत्र स्वरूपात असल्यामुळे हे ब्रह्मसूत्र उपनिषदांपेक्षाही जास्त कॉम्पॅक्ट असं आहे, अर्थप्रचूर असं आहे. त्याचा अर्थ लावणं कधी कधी उपनिषदांपेक्षाही कठीण आहे. आणि मग या लावलेल्या अर्थांप्रमाणे निर्माण झाल्या त्या विविध वेदांतिक विचारधारा, द्वैत, केवल अद्वैत, विशिष्ट अद्वैत, द्वैताद्वैत, अचिंत्य भेदाभेद, शुद्ध अद्वैत वगैरे वगैरे वगैरे, कितीतरी लोप पावल्या आपल्याला माहितीच नाहीत असलेल्या.
या ब्रह्मसूत्राचं लेखनाचं श्रेय हे बादरायण व्यासांना आहे. आपण पूर्वी गेल्या वेळेस पूर्वमीमांसेच्या वेळेस ज्या जैमिनींचा उल्लेख केला ते जैमिनी हे यांचे शिष्य. त्यामुळे उत्तर आणि पूर्वमीमांसा सूत्रात ह्यांचा परस्पर उल्लेख आपल्याला सापडतो. शिवाय व्यासांनी वेद विभाजन, पुराण, महाभारत यांचीही निर्मिती केली. त्यामुळे त्यांचं आद्य स्पष्टीकरण देणारी टीकाही त्यांनीच निर्माण करणं हे अगदी स्वाभाविक आहे. कधी केलं तर आपल्याकडचा अभ्यास सुरुवातीच्या काळातला हा सर्व परदेशी लोकांनी केलेला असल्यामुळे परदेशी विद्वानांनी ब्रह्मसूत्राची निर्मितीचा काळ हा 500 BC पासनं 250 ते 300 AD पर्यंतचा आहे असं ते लोक म्हणतात. पण तो बराच आधीचा असण्याची शक्यता जास्त आहे. ब्रह्मसूत्रात सांख्य, जैन, बौद्ध, गीता यातली जी मतं आहेत त्यांच्यावरचीही पण चर्चा आहे. त्यामुळे ह्याचा लेखनकाळ उशिराचा आहे असा समज आहे. पण ग्रंथ म्हणून त्याच्यात जी सुसूत्रता आली आहे, एकत्रीकरण झालंय, ते एखाद वेळेस उशिराचं असू शकेल. आणि मग गेल्या वेळेस मी सांगितलं तसं ब्रह्मसूत्र हे न्यायप्रस्थान आहे. न्यायप्रस्थान म्हणजे तर्कसंगत प्रमाणांच्या आधारावर योग्य निर्णयापर्यंत पोचणं, एखाद्या गोष्टीचा अचूक अर्थ काढणं, त्याची अचूक व्याख्या देणं, अर्थात आपापल्या परीने प्रत्येक ग्रंथात, म्हणजे न्याय. आणि त्याच्यावरचं हे आधिकारिक पुस्तक म्हणजे न्यायप्रस्थान. याला शारीरक सूत्र असंही म्हटलं जातं. शारीरिक नाही, शरीर इथे जीवात्मा असा विषय, त्याच्याबद्दलचं ज्ञान यात आहे म्हणून याला शारीरक सूत्र असं म्हटलं जातं. शंकराचार्यांनीही हा शब्द वापरलेला आहे. बाकीची नावं आहेत ब्रह्मसूत्र, कारण ब्रह्मज्ञान ह्याच्यात आहे. ब्रह्मज्ञान कसं मिळवायचं याचंही त्याच्यात विवेचन आहे. उत्तर मीमांसा सूत्र असं म्हटलं जातं कारण उत्तर मीमांसेचा हा मूळ ग्रंथ आहे. बादरायण सूत्र असं म्हटलं जातं कारण बादरायण व्यासांनी ते लिहिलं म्हणून बादरायण सूत्र असं म्हटलं जातं.
हे पुस्तक खरं तर एक उत्तम रचना आहे. उत्तम विभागणी, उत्तम मांडणी, विचारपूर्वक केलेली असं हे पुस्तक आहे. या 4 अध्याय आहेत. या प्रत्येक अध्यायाला 4-4 पाद म्हणजे विभागणे आहेत. म्हणजे 4 गुणिले 4 म्हणजे असे 16 पाद आहेत. आणि या प्रत्येक पादाची विभागणी अधिकरणात केलेली आहे. अशी एकूण 191 अधिकरणं आहेत आणि त्या सर्वांच्यात मिळून 555 सूत्र आहेत. काही ठिकाणी सूत्रांची संख्या वेगळी दिलेली आहे का याची चर्चा मी नंतर कधीतरी करेन. अर्थात हे सर्व संस्कृतमध्ये आहे, त्यामुळे हे सर्व पाणिनीच्या नियमानुसार आहे. आणि या प्रत्येक सूत्रात 1 किंवा 2 किंवा 3 असे शब्द आहेत आणि ते संस्कृतच्या नियमाप्रमाणे संधी वापरून जोडलेले असे सुद्धा आहेत. एका विषयाची सूत्र एकत्र अशी जेव्हा साठवली जातात तेव्हा त्याला अधिकरण हे नाव दिलं गेलं आहे. गंमत म्हणजे पहिल्या 4 अधिकरणात प्रत्येकी एक एकच सूत्र आहे. म्हणजे अथातो ब्रह्मजिज्ञासा हे पहिलं सूत्र आणि त्याला जिज्ञासाधिकरण असं म्हटलं जातं. तसंच त्याच्या पुढचं म्हणजे जन्माध्याधिकरण, अशीच पुढची 2, अशी पहिली 4 ही एक एक सूत्र असलेलीच आहेत. सूत्रातला जो महत्वाचा विषय असेल त्याप्रमाणे ते नाव दिलेलं आहे. त्यामुळे अथातो जिज्ञासा असं म्हटल्यानंतर आता ब्रह्मजिज्ञासा असं म्हटल्यामुळे जिज्ञासाधिकरण असं त्याला नाव दिलं गेलंय. आणि मग एखाद्या विषयांचा समूह जर असेल, मूळ सूत्र ती 1 2 3 4 किंवा 6 7 पर्यंत सुद्धा, आणि त्याचं अधिकरण तो एक विषय. पाद हा विषयांचा समूह आणि अध्यायात अशा विचारांची दिशा जी ठरवली जाते त्याच्या नावावरनं अध्याय ठरतो. असे 4 अध्याय. खरं तर त्यांची नावं बघितली तरच ते लक्षात येण्यासारखं आहे. पहिला अध्याय तो समन्वयाध्याय, मग अविरोधाध्याय, मग साधनाध्याय आणि चौथा तो फलाध्याय. त्या प्रत्येकात चार चार आणि या पाद, आणि त्या प्रत्येकात अनेक अधिकरण आणि प्रत्येक अधिकरणात त्या विषयाशी संदर्भात असलेली काही सूत्र, अशी ही रचना आहे. हा पहिल्या अध्यायात समन्वयक म्हणजे परस्पर पूरक विचारांद्वारे ब्रह्म म्हणजे काय याची व्याख्या समजावली आहे. मग दुसरा अध्याय म्हणजे अविरोधाध्याय, याच्यात आत्मा, ब्रह्म, जगत या विषयांचा विचार खरं तर कसे सर्व ठिकाणी समान आहेत आणि जर नसले तर त्यात काय चूक आहे हेही सांगितलंय. यात विविध दर्शन म्हणजे सांख्य दर्शन, वैशेषिक दर्शन, बौद्ध, जैन इत्यादी मतांचं जे त्यांच्या मते चुकीचं आहे त्याचं खंडन केलेलं आहे. तिसरा अध्याय जो आहे तो म्हणजे साधनाध्याय. मग ही ब्रह्मविद्या मिळवायची कशी, तर त्याला लागणाऱ्या साधनांची ओळख याच्यात आहे. उपासनासारख्या गोष्टी किंवा साधना चतुष्टय असं म्हटलं जातं, त्याची चर्चा मी नंतर कधीतरी करणार आहे. त्या साधना चतुष्टयची ही ओळख याच्यात आहे. आणि मग शेवटचा फलाध्याय, ह्याच्यात तुम्हाला एकदा ब्रह्मज्ञान मिळालं की त्यातनं काय काय तुम्हाला मिळणार आहे, काय फलप्राप्ती होणार आहे ती समजावली आहे. पण मग सूत्र कशी लिहिली आहेत का? नाही, त्या सूत्रांचा अनुक्रम ठरवताना विषय सगळ्यात महत्त्वाचा, संगती म्हणजे त्यांचा परस्पर संबंध का आहे त्यानुसार ते लिहिलेले आहेत. मग संदेह किंवा विस्मय, त्या संकल्पनेबद्दल काही शंका असतील तर त्याच्याबद्दलची माहिती त्याच्यात आहे. मग पूर्व पक्ष म्हणजे मूळ मांडलेला विचार त्या संकल्पनेत काय आहे ते सांगितलं आहे. आणि मग सिद्धांत म्हणजे तर्कसंगत अंतिम व्याख्या किंवा संकल्पना काय आहे हे मांडलंय.
आता हे सर्व समजायचं म्हणजे मुळात ब्रह्मसूत्र समजण्यासाठी आधी सर्व प्रमुख उपनिषद यांची माहिती असलीच पाहिजे, नाहीतर हे काय बोलतोय काय सांगितलं जात आहे हे समजणं कठीण आहे. त्यामुळे मी त्यातल्या कितीतरी संकल्पना आधी वेगवेगळ्या नावांखाली आपण याची चर्चा केली आहे. ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, माया म्हणजे काय, या सर्वाची मूळ संकल्पना, विविध गुण कसे असतात, त्रिगुण म्हणजे काय वगैरे याची चर्चा आपण पूर्वी केलेली आहे. त्याची एखाद्या वेळेस जरा जमली तर कधीतरी परत एकदा त्याच्यावर नजर टाका. आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मग हा ग्रंथ एवढा कठीण आहे असं का म्हटलं जातं, तर संस्कृतात एका शब्दाचे अनेक अर्थ असतात. अमरकोशात हे सर्व अर्थ दिलेले आहेत आणि मग त्यामुळे संस्कृत भाषा ही कल्पतरूसारखी आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे तुमच्या कल्पनेच्या ताकदीप्रमाणे तुम्ही त्याचा अर्थबोध लावायचा. जाकी रही भावना जैसी प्रभू मूरत देखी उन तैसी. प्रभूच्या ऐवजी शब्दांचा अर्थ काय हे तसंच ठरतं खरं तर. त्यामुळे मी गेल्या वेळेस सांगितली ती आचार्य ही संकल्पना, त्या आचार्यांनी वेगवेगळे अर्थ लावले आणि मग त्यातूनच वेदांताचे अनेक पंथ मगाशी मी सांगितलेले निर्माण झाले. हे खरं तर किचकट आहे. मग हे कसं किचकट आहे हेही आपण बघूया थोडंसं. ब्रह्मसूत्रातलं पहिलं सूत्र अथा तो ब्रह्मजिज्ञासा, हे पहिलं सूत्र. अमरकोशात संस्कृतमध्ये अथ शब्दाचे 5 अर्थ सांगितले. पहिला अर्थ हा मंगलवाचक शब्द म्हणजे अथ हा शब्द आहे, त्यामुळे तो बरेच वेळा सुरुवातीला लिहिला जातो. अनेक ठिकाणी अनेक ग्रंथांची सुरुवाती त्यामुळे अथ या शब्दांनी होते. मराठीत भाषांतर केलं तर अथ म्हणजे आता, आणि ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरीची सुरुवाती करताना आता विश्वात्मके देवे असं मांडलेलं आहे. तर तो आता या शब्दाचा अर्थात तिथेही अनेक अर्थ लावले जातात, पण हा मंगलवाचक शब्द आहे हा त्यातला पहिला भाग.
मग त्याचा दुसरा अर्थ असा होतो की आता आपण या गोष्टीची सुरुवात करूया, आता सर्व सर्व तयारी झालेली आहे, आता बांधकामाला सुरुवात करू, आता सर्व भाज्या चिरून झालेल्या आहेत, आता स्वयंपाक करायला सुरुवात करू. हा जो आता म्हणजे आता सुरुवात करण्याचा भाग आहे तोही अर्थ इथे अथ मध्ये अभिप्रेत आहे. नंतर तिसरा अर्थ सांगितलेला आहे, त्याला अनंतर अर्थ असं म्हटलं जातं. म्हणजे आधीचं काहीतरी कार्य आहे ते पूर्ण केलं किंवा थांबवलं आणि नवीन कार्याची सुरुवात झाली तर तिथे हा अथ शब्द त्या अर्थाने वापरला जातो. म्हणजे आई गच्चीतनं ओरडून सांगते की आता चल अभ्यासाला लाग, मग ती असं म्हटल्याबरोबर आता खेळण्याचा टाइम संपलेला आहे, आता वर ये आणि अभ्यासाला लाग, असा त्याचा अर्थ होतो सरळ सरळ. म्हणजे इथे अथ आता अथला वेगळा अर्थ आहे. आधीचं थांबव, नवीन काहीतरी सुरू करायचं, आधीचं काय आहे ते थांबवा आणि आता पुढच्या भागाकडे वळा, किंवा आधीचा भाग आता वेगळा संपलाय असं आपण गृहीत धरू आणि नवीन वेगळा भागाकडे वळूया, असा त्याचा अर्थ होतो. आणि मग ह्याला जोडून समजा तो मुलगा तिकडनं खालनच ओरडून म्हणला आता, म्हणजे आता इथे आता हा प्रश्नवाचक झाला. म्हणजे इथे परत त्याच आता शब्दाचा अर्थ बदलला. तसा हा अथ हा प्रश्नवाचक सुद्धा आहे. आणि मराठीत आपण वापरत नाही, पण संस्कृतमध्ये एखादी गोष्ट पूर्ण झाली म्हणजे संपूर्णतः अशा अर्थानेही अथ शब्दाचा अर्थ वापरला जातो. म्हणजे आता या पहिल्याच वाक्यात, या पहिल्या सूत्रात, पहिल्या शब्दातच पाच अर्थ आहेत. पण तो शब्द पूर्ण कुठे झालाय? कारण तो शब्द आहे अथातो. आणि मग संस्कृत संधी विग्रह करून जर आपण बघितलं तर हे खरं तर दोन शब्द आहे, अथ आणि अतः. आणि अतःचा अर्थ इथून पुढे, म्हणजे खरं तर आता इथून पुढे असा त्याचा अर्थ होतो. मग इथून म्हणजे कुठून? मग वेगवेगळ्या लोकांनी इथूनचा सुरुवातच वेगवेगळी धरली तर पुढचं सगळंच वेगवेगळं होणार आहे, हे लक्षात घ्या.
आणि मग त्याचा पुढचा शब्द ब्रह्म. ब्रह्म म्हणजे ब्रह्माची व्याख्या आपण करताना कितीतरी गोष्टी सांगितलेल्या आहेत. मग त्यातला सगुण रूप घ्यायचं, निर्गुण रूप घ्यायचं, परब्रह्म घ्यायचं. ब्रह्माच्याच 5 विविध छटा आहेत, त्याची चर्चा मी कधीतरी परत करणार आहे. तर तिथेही 5 अर्थ आले परत. आणि जिज्ञासा म्हणजे जाणून घेण्याची इच्छा. मग जाणून किती घ्यायचंय आपापल्या पातळीप्रमाणे, आपापल्या कुवतीप्रमाणे ठरतं. शंकराचार्यांनी अथ या शब्दासाठीही वेगळं विवेचन केलेलं आहे. असं हे 555 पैकी पहिलं सूत्र, अथातो ब्रह्मजिज्ञासा. आणि हेच पहिलं अधिकरण, जिज्ञासा अधिकरणम. आणि ही फक्त सुरुवात आहे. असे 555 पायऱ्या आहेत. आणि मी काहीच नाही, मी काय काय होऊ शकतं हे सांगितलंय. काय झालं आणि कसा अर्थ लावला हा पुढचा भाग आहे. अथांग अर्थ भरलेला आहे या सर्वात. त्या सर्वाचा अर्थ समजण्यासाठी 14 टीका ग्रंथ स्वरूपात आपल्याला आज माहीत आहे. आधी लिहिलेल्या किती लोपल्या, किती हरवल्या देव जाणे. भारतीय दार्शनिक आणि आध्यात्मिक विचारांची व्याख्या आणि सार हे ब्रह्मसूत्रांनी समजावलंय. कारण योग्य व्याख्या नसेल तर बरोबर अर्थ सांगणं कठीण. आणि या अर्थाचे अनेक प्रकार आहे, त्यातूनच हे वेदांत तत्वज्ञान पुढे आलंय. खरं तर या सर्वात जीव, ब्रह्म, जगत यांचा माया, मोक्ष या सर्वांशी परस्पर संबंध काय आहे ते तर्कसंगतपणे मांडलंय ते या ब्रह्मसूत्रात. कारण उपनिषदात हे खूप स्कॅटर्ड आणि वेगवेगळ्या पद्धतीने आहे. खरं तर उपनिषदात ब्रह्मज्ञानाला समजावण्याच्या विविध पातळ्या आहेत. त्या सर्व शेवटी अंतिम सत्य एकच आहे आणि ते कसं हे समजावणारा ग्रंथ म्हणजे ब्रह्मसूत्र.
अविद्या, माया या सर्वांमुळे काय परिणाम होतो आणि काय अर्थबोध चुकीचा लागू शकतो, मग आपण कुठल्या पातळीपर्यंत जायचं हे सर्व आपल्यावर अवलंबून आहे. पण आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली ती पाहिजे ती म्हणजे मग हे ब्रह्मसूत्र आणि बाकीच्या गोष्टी जाणून घ्यायच्या तर हे समजण्यासाठी आपला अधिकार म्हणजे आपली कुवत, आपली लायकी आहे का? मग ती आहे का नाही हे सांगण्यासाठी शंकराचार्यांनी या अथ म्हणजे आता म्हणजे कधी, तर त्याच्या आधी तुम्ही काय केलं पाहिजे हे सांगताना साधना चतुष्टय यांची पूर्तता केली पाहिजे असा अर्थ सांगितला आहे. ही साधना चतुष्टयाची संपत्ती तुमच्याकडे असायला पाहिजे असं शंकराचार्य सांगतात. ती काय आहे हेही आपल्याला समजलं पाहिजे. ते मी परत कधीतरी नक्की सांगणार आहे, कारण आपल्याला काय असायला पाहिजे, कारण ते आदर्श व्यक्ती म्हणजे काय हे त्याच्यात खरं येतं. ते सर्व आल्यानंतरच ब्रह्मज्ञानाकडे वळायचं आहे. मी फक्त ब्रह्मज्ञानाची आणि ब्रह्मसूत्राची पूर्वपीठिका सांगितलेली आहे. या ज्ञानसागरात तुम्ही किती खोल उतरायचं हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. एक गोष्ट लक्षातच ठेवली पाहिजे की या ब्रह्मसूत्रासारखी रचना आता ह्याच्या पुढे होणे नाही, हे मात्र खरं आहे. ही फक्त झाली ब्रह्मसूत्राची ओळख. मग त्यातनं निघालेले वेगवेगळे पंथ काय आहेत ह्याची थोडी थोडी ओळख मी तुम्हाला करून देणार आहे. मी जे काय तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला आवडलं असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, वाटलं तर परत एकदा ऐका. ब्रह्मसूत्र म्हणजे काय आणि ते का महत्त्वाचं हे जाणून घ्या. तुमच्या मित्रांना सांगा ही माहिती, स्वतःही थोडंसं वाचा आणि ठरवून घ्या की आपल्याला आणखीन किती ह्याच्यात ज्ञान मिळवायचं आहे. कसा आनंद वाटतोय. थोडंसं कठीण आहे, लोक कंटाळून सोडून देतात ते या पायरीपासूनच, किंवा हे माहितीच नसतं आणि डायरेक्ट दुसरीकडे वळतात, त्याचा परिणाम चुकीचा होऊ शकतो. हे पुढेही थोडंसं जायचं आहे, ओळख करून देणार आहे थोडी थोडी, खूप खोलात जाणार नाही. त्याच्यासाठी पुढेही भेटणार आहोत. तोपर्यंत Prakash कडून नमस्कार.